रोजचं जे पारायण आहे ते सूत्रपाठाचंच केलं पाहिजे. आणि हे स्वामींनी सांगितलेलं आहे. हे वचन वचनार्थ वचन जाऊ नये दिजे, सतत वचनाचं असलं पाहिजे.
झालं.
आत्ता आपण कसलं कसलं पारायण करतो, यादी आपल्याकडे मोठी, दत्तात्रय कवच, संकट वज्रपंजरू.
संकटनाशी
मग ते लोक येतात की ते संकट वज्रपंजरूने काम नाही झालं आमचं, संकटनाशक वाचा मग तुम्ही आता.
संकटनाशी
मग ते म्हणतात त्याच्याने काम नाही होत, संकट हरण आहे, मग तिसरं एकदम ते वाचा. मग त्याच्याने काम नाही झालं, मग तुम्हाला शांती करावी लागेल. म्हणजे आता या गोष्टींनी जर का कर्म नासले असते आपले, तर आपल्याला कर्मनाशाचे उपाय देवाने सांगून ठेवलेले आहेत. वचनोक्त सांगणार आपण. कर्मनाशाचा उपाय म्हणजे प्रारब्ध भोगे क्षयो. जे प्रारब्ध आहे ते भोगूनच तुम्हाला नासायचं आहे. स्वामी सांगतात तुम्ही सकळही भोगे निमा नावे की. सिन्नरला ते म्हणतात की देवा मी तुमच्या रागवलो का, तर माझा पाय आवटळला, लचकला आणि तुम्ही मला बघायलाच नाही आले आणि कोणाला पाठवलं सुद्धा नाही. स्वामी म्हणतात तुम्ही सगळं भोगे निमानावे की, भोगून सगळं नासाते. तिसरं गोष्ट आपल्याला येते की भटोबासादिक ह्यांचं पोट दुखत होतं तेव्हा त्यांनी कुठलं स्तोत्र वाचलेलं? उदरव्यथा निवृत्ती स्तोत्र का काय आहे का ते?
हां, काहीच नाही.
काय वाचलं होतं?
सांडवा बांधे
काय वाचलं होतं?
सांडवा बांधे.
स्वामींनी सांगितलं की दगड वाहा. ते म्हणतात आधी पोटदुखी थांबवा. स्वामी म्हणतात तसं नाही, दगड वाहा, सेवा करता करता पोटदुखी थांबून जाईल. भटोबासांना ते, मग आपल्याला हे का बरं असं की पारायण केलं की तुमचं संकट नसेल, आणि भटोबासांना तसं का बरं, दगड व्हायलाशिवाय तुमचं संकट जाणार नाही. भटोबासांना स्वामींनी म्हटलं पाहिजे संकट वज्र पंजरू वाचा एकवीस वेळा, तुमचं पोटदुखी थांबेल. असं आहे का तिथे? लीळाचरित्रात काय आहे का? लीळाचरित्रात पारायण हा प्रकारच नाही आहे, कसलंच पारायण नाही सांगितलं.